माता भिमाबाई आंबेडकर स्मारकाचं काम लवकरात लवकर पूर्ण करणार, पालकमंत्री शंभूराज देसाई यांचं वक्तव्य. माता भिमाबाई आंबेडकर स्मारकाच्या कामावर सामाजिक न्याय विभागाचे यापुढे नियंत्रण राहील व स्मारकाचे बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभागाकडून करण्यात येईल. स्मारकाचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी सामाजिक न्याय विभागामार्फत निधी आणण्यात येईल, अशी ग्वाही पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. माता भिमाबाई आंबेडकर यांचे सातारा येथील स्मारकाच्या अपूर्ण कामाबाबत आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर जिल्हाधिकारी जीवन गलांडे, निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संतोष रोकडे, प्रांताधिकारी सुधाकर भोसले, सामाजिक न्याय विभागाचे सहाय्यक आयुक्त नितीन ओबाळे यांच्यासह माता भिमाबाई आंबेडकर स्मारक समितीचे सदस्य आणि आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते उपस्थित होते. माता भिमाबाई आंबेडकर यांचे स्मारक हा विषय जिल्ह्यासाठी अत्यंत जिव्हाळ्याचा असून गेल्या अनेक वर्षापासून हे स्मारक रखडलं आहे. ते तातडीनं पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी मदत केली जाईल असं सांगून पालकमंत्री श्री देसाई म्हणाले, या स्मारकाच्या बांधकामाचं थोडंफार काम झालं आहे. हे काम जुनं असून याचे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात येईल. ज्या जागेवर माता भिमाबाई आंबेडकर अंत्यविधी झाला त्याच ठिकाणी स्मारक उभारण्यात येईल. माता भिमाबाई आंबेडकर यांचे स्मारक हा विषय गेल्या अनेक वर्षांपासून रखडला आहे. ते तातडीनं स्मारक उभारण्यासाठी स्थानिक समितीने शासकीय यंत्रणेला सहकार्य करावं असं आवाहनही पालकमंत्री श्री देसाई यांनी बैठकीत केलं. पालकमंत्री देसाई यांनी बैठकीत घेतलेल्या निर्णयाचे आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांनी स्वागत करून आभार मानले. खबर गावाकडची उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
आज दोन महत्त्वाच्या विषयांची बैठक या ठिकाणी मी आयोजित केलेली होती. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा विषय होता की माता भिमाबाई आंबेडकर स्मारक एक साताऱ्यामध्ये आहे, खेड हद्दीमध्ये, आणि दोन हजार चौदा पासून त्या कामाला निधी प्राप्त झालेला नव्हता. आमदार श्री महेश शिंदे हे मागच्या आठवड्यामध्ये या प्रश्नासाठी जे लोक उपोषणाला बसले होते संघटना, त्यांना भेटण्यासाठी तिथे गेलेले होते आणि आमदार महोदयांनी त्या उपोषण स्थळावरून मला फोन लावलेला होता आणि माझं फोनवर बोलणं झाल्यानंतर आमदार साहेबांच्या मध्यस्थीनं ते उपोषण त्या लोकांनी थांबवलं आणि आज त्याची बैठक लावलेली होती. त्याच्या बाबतीतला निर्णय आजच्या बैठकीमध्ये असा झालेला आहे की ही एक स्मारक समिती आहे, त्या समितीमार्फत हे काम केलं जात होतं. तर हे काम सामाजिक न्याय विभागामार्फत सामाजिक न्याय विभागाच्या नियंत्रणाखाली करायचं इथून पुढं, आणि त्याची यंत्रणा ही सार्वजनिक बांधकाम विभाग maharashtra शासन हे करतील. त्याच्यासाठीचा प्रस्ताव समितीची एन ओ सी घेऊन तात्काळ सामाजिक न्याय विभागाकडे पाठवण्याचा निर्णय आज झाला आणि त्याप्रमाणे या अनेक वर्ष, नऊ वर्ष रखडलेल्या, नऊ दहा वर्ष रखडलेल्या माता भिमाबाई आंबेडकर स्मारकाला गती देऊन ते कामाचा प्रस्ताव तात्काळ सरकारकडे सादर करून निधी पहिल्या टप्प्यातला तरी लवकर उपलब्ध करायचं आश्वासन आजच्या बैठकीमध्ये मी दिले. तसा निर्णय झाला.